Hi hello friends, kitchen queen ह्या मराठी चॅनलमध्ये मी प्रतिभा तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जावोत अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करून व्हिडिओला स्टार्ट करते. चला तर मस्त आपण बटाट्याची भाजी बनवणार आहोत, एकदम सोप्या पद्धतीने आणि सकाळच्या गडबडीत पटकीने होणारी आणि कमी साहित्यातली ही रेसिपी आहे. नक्की रेसिपी ट्राय करा. इथे मी पॅन घेतलेला आहे. पॅनमध्ये अगदी 3 ते 4 चमचे तेल टाकलेलं आहे. तेल छान तापलं की त्याच्यामध्ये मोहरी टाकलेली आहे. मोहरी छान तडतडली की त्याच्यामध्ये आपण जिरे टाकणार आहोत. इथे पाहू शकता मोहरी छान अशी तडतड करत आहे. नंतर जिरे टाकलेले आहेत, साधारण 1 चमचावर असेल आणि मोहरी पण 1 चमचा टाकलेली आहे. तेलामध्ये छान असं हे परतून घ्यायचं आहे. नंतर त्याच्यामध्ये उभा कट केलेला कांदा टाकायचा आहे आपल्याला. इथे पाहू शकता मी कांदा साधारण एक मोठ्या साईजचा कांदा मी कट करून घेतलेला आहे असा स्लाईसमध्ये आणि तो तेलामध्ये छान असा आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. कधी पण आपण पिवळा बटाटा करतो ना, त्यासाठी उभाच कट करून कांदा घ्यायचा, म्हणजे खाताना मस्त लागतं. इथे पाहू शकता बारीक कांदा कट नाही करायचा. एकदा तुम्ही उभा कांदा कट करून रेसिपी करा, खूप छान अशी बटाट्याची भाजी बनून तयार होते, पिवळा बटाटा बनून तयार होतो. इथे मी कढीपत्त्याचे 5 ते 7 पानं टाकलेली आहेत. नंतर हिरव्या मिरच्या एक 4 हिरव्या मिरच्या कट करून टाकलेल्या आहेत, कारण की ह्या हिरव्या मिरच्या खूपच तिखट आहेत. इतकी टेस्टी आणि अप्रतिम अशी ही टेस्टी तिखट अशी भाजी बनून तयार झाली होती. नंतर यामध्ये अद्रक, कोथिंबीर, लसणाची पेस्ट टाकलेली आहे. साधारण 1 चमचा असेल. ह्यामध्ये एक 4-5 लसणाच्या पाकळ्या असतील, 1 इंच आलं आहे आणि कोथिंबीर ही खलबत्त्यामध्ये जाडसर अशी पेस्ट करून टाकलेली आहे. ती पेस्टसुद्धा तेलामध्ये छान अशी परतून घेतलेली आहे. नंतर यामध्ये आपल्याला हळद टाकायची आहे. 1 चमच्याला थोडंसं कमी हळद टाकायचे, चिमूटभर हिंग टाकायचं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता ही बटाट्याची भाजी तुम्ही डोशासोबत सुद्धा खाऊ शकता आणि चपातीसोबत खाऊ शकता. खूप टेस्टी मस्त अशी लागते, हेल्दी रेसिपी आहे आणि पटकीनी होणारी आहे. इथे पाहू शकता छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये चवीनुसार मीठसुद्धा आपण आत्ताच ॲड करणार आहोत आणि छान असं मिक्स करून घेणार आहोत. नंतर इथे चॅनलवर नवीन असाल आणि पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर किचन क्वीन ह्या मराठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनवरही नक्की क्लिक करा. इथे पाहू शकता शिजवून घेतलेला बटाटा मी असा हातानंच आपल्याला मॅश करून टाकायचा आहे. भाजीला फार छान टेस्ट येते. चाकून कट करून घेण्यापेक्षा असं हाताने मॅश करून टाका तुम्ही, भारी एकदम भारी टेस्ट येते. इथे पाहू शकता इथे साधारण 2 साईजचे छोटे बटाटे मी शिजवून घेतले होते. आता त्यामध्ये हे टाकलेले आहे, थोडीशी साखर टाकलेली आहे आणि साखर नक्की ॲड करा, भारी टेस्ट येते. अर्धा चमचा साखर ॲड केलेली आहे, मीठ तर आपण स्टार्टिंगलाच ॲड केलेलं आहे. छान असं मिक्स करून घेत आहे. पाहू शकता चाकून कट करण्यापेक्षा हाताने बटाटा तुम्ही मॅश करून टाका, भाजी खूप छान बनून तयार होते. इथे पाहू शकता छान असं मिक्स करून घेतलेलं आहे.
छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. एकदा ह्या पद्धतीने नक्की रेसिपी ट्राय करा. त्याच्यावर झाकण ठेवायचं आणि अगदी 2 ते 3 मिनटं हे झाकण असं ठेवायचं आणि वाफ काढून घ्यायची. त्यामुळे भाजीला अप्रतिम अशी टेस्ट येते. पाहू शकता 2 ते 3 मिनटं मी झाकून ठेवलं होतं. मस्त टेस्टी अप्रतिम असा पिवळा बटाटा किंवा बटाट्याची चटणी बनवून तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. इथे पाहू शकता आणि बटाट्याची भाजी बनवून तयार आहे. Thank you.